नमस्कार, आज 28 मार्च संध्याकाळचे 6 वाजलेत. आज आपण बघूया की रात्री 19 जिल्ह्यामध्ये विजांची लायटिंग चमकणार आहे, गडगडाटासह पावसाचा अंदाज आहे. या संदर्भातची माहिती तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण बघूया काल कुठे पाऊस झाला तर सोलापूर, बीड, धाराशिव या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाच्या नोंदी आहेत. त्यानंतर जर आपण कालचं तापमान बघितलं तर पश्चिम विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, सोलापूर आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील चांगल्यापैकी उन्हाचा कडाका काल जाणवलेला आहे. ज्यामध्ये राज्यातील अकोला या जिल्ह्यामध्ये विदर्भातील 42.6 अंश सेल्सिअसची उच्चांकी नोंद आहे. म्हणजे अतिशय ऊन हे बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, त्यासोबत चंद्रपूर, वर्धा, नागपूर या ठिकाणी जाणवलेलं आहे. यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे या ठिकाणी देखील 41.5 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानाची नोंद आहे. त्यानंतर सध्याची परिस्थिती आपण बघितली तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राकडे चांगल्यापैकी ढग आहे, ज्यामध्ये साताऱ्यामध्ये विजांसहित गडगडाटी पाऊस सध्या सुरू आहे. अहमदनगरमध्ये देखील विजांसहित पावसाचं ढगांची या ठिकाणी दाटी वाढलेली आहे. त्यासोबत बीडमध्ये देखील विजांसहित पाऊस सुरू आहे आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिकचा पूर्व विभाग, छत्रपती संभाजीनगरचा उत्तर पश्चिम विभाग या ठिकाणी देखील विजांसहित आता गडगडाटी पाऊस सध्या सुरू आहे. आणि रात्रीचा जर आपण अंदाज बघितला तर मराठवाड्यातील संपूर्ण 8ही जिल्हे, त्यासोबत मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी देखील रात्री पावसाचा अंदाज आहे. आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती या ठिकाणी देखील आज विजांसहित पावसाची शक्यता आहे. उद्याचा आपण अंदाज बघितला तर उद्या खास करून पश्चिमेकडे पावसाचा चांगल्यापैकी जोर असेल आणि विदर्भामध्ये देखील चांगल्यापैकी जोर राहण्याचा अंदाज आहे. ज्यामध्ये आपण जर बघितलं तर कोल्हापूर, सांगली, धाराशिव, सोलापूर, बीड, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे या संपूर्ण ठिकाणी विजांसहित गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. जळगावचा काहीसा अजून थोडासा पूर्वेकडचा विभाग येऊ शकतो. या ठिकाणी चांगल्यापैकी मेघगर्जना होईल, कदाचित गारपिटीची शक्यता काही प्रमाणामध्ये धुळे, जळगाव, त्यासोबत नंदुरबार आणि नाशिकमध्ये बनण्याची शक्यता आहे. याची पक्की अपडेट नाही, परंतु एक अंदाज आहे. जशी काही अपडेट पक्की आली तर उद्या सकाळी तुम्हाला नक्की कळवण्यात येईल. यासोबतच विदर्भातील वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील उद्या विजांसहित गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. अमरावतीचे देखील उत्तर विभागामध्ये उद्या पावसाची शक्यता आहे. आणि बाकीचा राहिलेला जो संपूर्ण विभाग आहे, ज्यामध्ये लातूर, त्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम, बुलढाणा, जळगाव, जालना आणि बीड या ठिकाणी जे असेल तर एक स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस झाल्यासारखी स्थिती या ठिकाणी निर्माण होऊ शकते. यवतमाळचा देखील पश्चिमेकडील विभाग अशा प्रकारची शक्यता आहे. या ठिकाणी ठोस कसल्याही प्रकारचा अंदाज नाही. धाराशिवमध्ये देखील उद्यासाठी काहीशा पावसाचा अंदाज असेल, जे आपल्याकडून सुरुवातीला सांगताना चुकून गेलं, तर या ठिकाणी देखील उद्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आता आपण हवामानशास्त्र विभागाचा जर अंदाज बघितला तर त्यानुसार उद्या सोलापूर, धाराशिव, लातूर, त्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या ठिकाणी विजांसहित मेघगर्जना होऊन जवळपास ताशी 40 ते 50 किलोमीटर वारे वाहण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि यानंतर बुलढाणा, अकोला आणि नांदेड या ठिकाणी उष्णतेची लाट राहण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. या पाठोपाठ बीड, त्यानंतर सांगली आणि कोल्हापूरमध्ये हलका गडगडाट होण्याचा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. 30 मार्चचा जर आपण अंदाज बघितला तर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी आणि त्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या ठिकाणी देखील विजांसहित मेघगर्जना होऊन ताशी 40 ते 50 किलोमीटर वारे वाहण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि या खालोखाल सांगली आणि बीडमध्ये हलका गडगडाट होण्याची शक्यता दिलेली आहे. यानंतर बुलढाणा आणि अकोल्यामध्ये उष्णतेची लाट राहण्याचा हवामान विभागाचा येलो अलर्ट हा 30 मार्चसाठी आलेला आहे. तेव्हा या ठिकाणी देखील काळजी घेणं गरजेचं आहे आणि हे वातावरण अतिशय तीव्र राहणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी या ठिकाणी काळजी घ्यावी, कारण की विजा पडण्याच्या दुर्घटना देखील नाकारता येत नाही. अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.